नमस्कार. चला तर आज शारदीय नवरात्राचा प्रारंभ झालेला आहे. तर आप आपण आज एक उपवासाची छानशी रेसिपी पाहूयात. साबुदाण्या वड्याची रेसिपी आज आपण पाहूयात. यासाठी साबुदाणे सर्वप्रथम स्वच्छ धुवून ते व्यवस्थित निथळून घ्यायचे आहे. त्यानंतर वड्यासाठी आपल्याला साबुदाणे भिजत घालण्यासाठी वरपर्यंत पाणी ठेवायचे आहे. लक्षात ठेवा, खिचडीपेक्षा साबुदाणे वड्याला थोडंसं वीतभर पाणी जास्त ठेवायचं आहे, म्हणजे ते छान भिजतात. खाली दिल्याप्रमाणे आपण पाहू शकता की साबुदाणा कसा छान भिजलेला आहे. या साबुदाणा वड्यांबरोबर मी एक दह्याची चटणी बनवलेली आहे, आंबट गोड अशी खायला. खाली दिल्याप्रमाणे जिन्नस एकत्र करून आपल्या चवीनुसार जिन्नस एकत्र करून याची चटणी वाटून घ्यायची आहे. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, जर आपल्याला टाकायची तर आपण टाकू शकता. त्यानंतर ही आंबट गोड चटणी तयार. याच्यामध्ये मी हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आपल्याला हिरवी मिरची वापरायची तर वापरू शकता. त्यानंतर वड्यांसाठी साहित्य खाली दिल्याप्रमाणे यामध्ये मी दोन ते सव्वा दोन वाटी साबुदाणे घेतले आहेत. त्यासाठी एक वाटी दाण्याचा जाडा भरडा दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि उकडून स्मॅश केलेले एक वाटी बटाटाचा बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची आणि जिरं हे वाटून टाकले आहे. हे आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. मीठही मी यात मीठही घातलं आहे, ते आपल्या चवीनुसार आपण घालून याचा टाईट असा डो मळायचा आहे. यामध्ये मी कोथिंबीरीचा वापर केला आहे, जिऱ्याचा वापर केला आहे. आपल्याला जर चालत नसेल तर जिरं आणि कोथिंबीर तर आपण अवॉइड करू शकता. त्यानंतर असा टाईट डो मळून आपण त्याचे गोल गोळे करण्यासाठी हाताला पाणी लावायचं आहे, म्हणजे साबुदाणे हाताला चिट तो डो हाताला चिकटत नाही आणि वडे छान तयार होतात. असे गोल वडे तयार केल्यानंतर आपल्याला तळणीसाठी तेल ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, तळणीसाठी ठेवलेलं तेल हे जास्त गरम नसावं, नाहीतर वडा टाकल्या टाकल्या फुटण्याची शक्यता असते आणि हात मग आपल्याला भाजू शकतं. तर तेल हे साधारण गरम झाल्यावर वडे त्यात सोडायचे आहेत आणि स्लो टू मीडियम फ्लेमवर ते आपल्याला व्यवस्थित छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम he slow to मीडियमच ठेवा. आपण पाहू शकता की वडा किती छान फुगलेला आहे आणि छान त्याला कलर पण आलेला आहे आणि तो किती छान क्रिस्पी झालेला आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण सर्व साबुदाण्याचे वडे तळून घ्यायचे आहेत. ते अशा प्रकारे आपण खाली दिल्याप्रमाणे पाहू शकता. त्यानंतर हे स वडा हा वडा आतू अशा प्रकारे हे वडे तयार. त्यानंतर हा वडा आतून छान तळला गेलेला आहे की नाही हे आपण पाहू. आपण पाहत आहात खाली दिल्याप्रमाणे हा वडा फोडल्यानंतर तो किती छान आतनं तळला गेलेला आहे. त्या आणि ह्या वड्याला जास्त तेलही पिलेलं नाही आहे. त्यामुळे ही रेसिपी जर आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you. आणि हे वडे नक्की करून पहा.